नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या जॉब ऑपॉर्च्युनिटी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जवळील बेल आयकनला प्रेस करा. आपण आज यवतमाळ जिल्ह्यातील माध्यमिक विद्यालय व उच्च माध्यमिक विद्यालय अल्पसंख्याक दर्जा प्राप्त या संस्थेची एकूण तीन पदे पाहणार आहोत. पाहिजेत जय अंबे बहुउद्देशीय महिला मंडळ, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ द्वारा संचलित ॲडव्होकेट शंकरराव राठोड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, लाखखिंड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. खालील रिक्त जागा भरणे आहे. ही संख्या अल्पसंख्याक दर्जा प्राप्त आहे. पद क्रमांक एक, माध्यमिक शिक्षण सेवक. पदसंख्या एक. B A, B Ed, T E T, C T E T paper दोन पास असणे आवश्यक आहे. संवर्ग खुला. अनुदानाचा प्रकार शंभर टक्के अनुदानित. वेतन मानधन, वेतन शासन नियमानुसार राहील. यातील दुसरं पद आहे उच्च माध्यमिक सहशिक्षक. पदसंख्या एक. एम एस सी भौतिकशास्त्र द्वितीय श्रेणीमध्ये व बी एड. संवर्ग खुला. अल्पसंख्याक दर्जा असल्यामुळे संवर्ग खुलाच असतो मित्रांनो. अनुदानाचा प्रकार हा साठ टक्के अनुदानित आहे. वेतन शासन नियमानुसार राहील. या संस्थेअंतर्गत तिसरे पद आहे उच्च माध्यमिक सह शिक्षक. पदसंख्या एक. एम एस सी गणित द्वितीय श्रेणीमध्ये असलं पाहिजे, त्यासोबतच बी एड. संवर्ग खुला. अनुदानाचा प्रकार साठ टक्के अनुदानित. वेतन मानधन, वेतन शासन नियमानुसार राहील. टीप: वरील पदाकरिता इच्छुक व पात्र उमेदवारांनी मूळ कागदपत्रासह शाळेच्या कार्यालयात दिनांक आठ अकरा दोन हजार पंचवीस रोजी शनिवारी दुपारी अकरा ते तीन या कार्यकालीन वेळेत स्वखर्चाने उपस्थित राहावे. मित्रांनो, मुलाखतीचा दिनांक लक्षपूर्वक लक्षात ठेवा. आठ अकरा दोन हजार पंचवीस शनिवारी ह्या पदाकरिता मुलाखती आहेत. मुलाखतीचं स्थळ ॲडव्होकेट शंकरराव राठोड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, लाखखिंड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ हे आहे. तरी गरजू विद्यार्थ्यांनी अवश्य या संस्थेला भेट देऊन या पदांचा लाभ घ्यावा. अध्यक्षा सौ विमलताई शंकरराव राठोड, जय अंबे बहुउद्देशीय महिला मंडळ, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मुख्याध्यापक बापूसिंग लोभा चव्हाण, ॲडव्होकेट शंकरराव राठोड माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, लाखखिंड, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. मोबाईल नंबर देखील दिलेला आहे, संपर्क साधून देखील तुम्ही जाऊ शकता. Mobile number अठ्ठ्याण्णव पन्नास सत्याहत्तर सदतीस सत्तावन्न हा आहे. तरी गरजू विद्यार्थ्यांपर्यंत ही ॲड नक्कीच शेअर करा आणि स्वतः चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. धन्यवाद.